दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
विसर्जित झालेल्या सोलापूर नागरी औद्योगिक सहकारी बँकेसाठी एक रकमी परतफेड योजना लागू करण्याचं आश्वासन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिलं. आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन याबाबत केलेल्या मागणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्योग बँकेच्या कर्जदारांना दिलासा देण्यासाठी धावून आले. 5 नोव्हेंबर 2011 साली सोलापूर नागरी औद्योगिक सहकारी बँक विसर्जित झाली. या तारखेपूर्वी ज्या कर्जदारांची कर्ज खाती थकीत आहेत, अशा कर्जदारांना विशेष एकरकमी कर्ज परतफेड योजना लागू करण्याबाबत वारंवार मागणी करण्यात येत होती. ही बँक विसर्जनात असल्यानं आणि बँकेचे बँकिंग लायसन रद्द झाल्यानं केवळ महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 आणि नियम 1961 मधील तरतुदी या संस्थेस लागू होतात. नियम 49च्या तरतुदीमधून सूट देऊन सोलापूर नागरी औद्योगिक सहकारी बँकेस मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक किंवा दी लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांच्याप्रमाणे एकरकमी परतफेड योजना लागू करण्यात यावी, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कार्यवाही करत शेरा मारून सकारात्मक कार्यवाहीच्या सूचना दिल्या होत्या. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची या प्रकरणी दोनदा भेट घेऊन मागणीचं पत्र दिलं. यावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मंगळवारी सहकार आयुक्तांना शिष्टमंडळाच्या उपस्थितीमध्ये फोन करून सोलापूर नागरी औद्योगिक सहकारी बँकेच्या कर्जदारांना एकरकमी परतफेड योजना राबवण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आश्वासित केलं. त्यामुळे बँकेच्या कर्जदारांनी समाधान व्यक्त केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.